नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राशन कार्डधारकांना दरमहा मिळणार 1000 रुपये या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने कृषी क्षेत्रातील गंभीर समस्या लक्षात घेऊन एक अभूतपूर्व निर्णय घेतला आहे. शेतकरी आत्महत्येच्या घटनांमुळे चर्चेत असलेल्या जिल्ह्यांमध्ये एक नवीन आर्थिक सहाय्य योजना राबवण्यात आली आहे. या क्रांतिकारी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पारंपरिक रेशन धान्याच्या बदल्यात मासिक 170 रुपयांची रोख रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. बघा तर मंडळी, पारंपरिक व्यवस्थेपासून डिजिटल क्रांतीकडे जाण्याचे मार्ग आपण पाहणार आहोत. या नवीन उपक्रमाने शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनात एक मोठा बदल घडवून आणण्याची क्षमता आहे. पूर्वी शेतकऱ्यांना रेशन दुकानात जाऊन रांगेत उभे राहावे लागत होते आणि निश्चित केलेल्या धान्याचे वितरण घ्यावे लागत होते. आता या नवीन व्यवस्थेमुळे ते आपल्या सुविधेनुसार आणि गरजेप्रमाणे कुठल्याही वस्तूची खरेदी करू शकतील. ही व्यवस्था विशेषतः त्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे ज्यांना रेशनमध्ये मिळणारे धान्य त्यांच्या पोषणाच्या गरजानुसार किंवा पसंतीनुसार योग्य वाटत नव्हते. आता त्यांना त्याच रकमेत वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नधान्याची निवड करण्याची संधी मिळणार आहे. बघा तर मंडळी, आपण बघणार आहोत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचे फायदे. बघा तर मंडळी, सरकारने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DPB तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. या आधुनिक पद्धतीमुळे अनेक फायदे होत आहेत. यामुळे भ्रष्टाचाराची शक्यता नाहीशी होते, कारण पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पोहोचतात. दुसरे म्हणजे मध्यस्थाचा हस्तक्षेप टाळता येतो आणि संपूर्ण रक्कम योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचते. या डिजिटल व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांना दुकानात जाण्याची गरज नाही आणि त्यांचा वेळ वाचतो. याशिवाय रेशन दुकानाच्या वेळापत्रकाच्या बंधनातून मुक्त होऊन ते आपल्या सोयीनुसार खरेदी करू शकतात. बघा तर मंडळी, योजनेच्या व्यापक परिणामाची अपेक्षा काय असेल ते आपण सविस्तर बघूया. या योजनेचे दूरगामी परिणाम होण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळाल्यामुळे त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा होणार आहे. ते आपल्या आरोग्याच्या गरजानुसार पौष्टिक अन्न खरेदी करू शकतील आणि कुटुंबाच्या विविध गरजा पूर्ण करू शकतील. याशिवाय स्थानिक बाजारपेठेवरही यामुळे सकारात्मक परिणाम होणार आहे. शेतकरी विविध दुकानामधून खरेदी करू शकतील, ज्यामुळे स्पर्धा वाढेल आणि गुणवत्तापूर्ण वस्तू उपलब्ध होतील. बघा तर मंडळी, वेबसाईट वापरण्याची सोपी प्रक्रिया आपण पाहणार आहोत. PFMS वेबसाईटचा वापर करणे अत्यंत सोपे आहे. सर्वप्रथम बँकेचे नाव निवडावे. उदाहरणार्थ, जर स्टेट बँक ऑफ इंडिया निवडायचे असेल तर STA type केल्यावर संबंधित बँकाची यादी दिसते. त्यानंतर बँक खाते क्रमांक दोनदा प्रविष्ट करावा. त्यानुसार पुढे मोबाईल नंबर आणि दिलेल्या कॅप्चा कोड टाकावा लागतो. त्यानंतर मोबाईलवर प्राप्त झालेला OTP प्रविष्ट करून प्रक्रिया पूर्ण करता येते. या सर्व चरणानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यातील सर्व सरकारी व्यवहाराची तपशीलवार माहिती मिळते. बघा तर मंडळी, सर्वसमावेशक आर्थिक माहिती आपण बघणार आहोत. या सिस्टीममध्ये केवळ रेशन योजनेच्या पैशाची माहितीच नसून इतर अनेक सरकारी योजनांच्या रकमाची माहिती देखील उपलब्ध असते. यामध्ये ठिबक सिंचन योजनेचे पैसे, विविध शेती सबसिडी आणि इतर कल्याणकारी योजनेच्या रकमाचा समावेश होतो. हे शेतकऱ्यांसाठी एक एकात्मिक प्लॅटफॉर्म आहे, जिथे ते सर्व सरकारी आणि व्यवहाराची माहिती एकाच ठिकाणी मिळवू शकतात. बघा तर मंडळी, नियमित तपासणीचे महत्त्व आपण बघूयात. तज्ज्ञाचा सल्ला आहे की शेतकऱ्यांनी महिन्यातून किमान एकदा तरी या वेबसाईटवर जाऊन आपल्या खात्याची तपासणी करावी. यामुळे कोणत्याही प्रकारची चूक झाली असल्यास ती लवकरात लक्षात येते आणि त्यांचे निराकरण करता येते. कधीकधी तांत्रिक कारणामुळे वेबसाईट काम करत नाही. अशा वेळी धीर धरून थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करावा. जर समस्या कायम राहिली तर जवळच्या तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा PFMSच्या हेल्पलाईनची मदत घ्यावी. बघा तर मंडळी, पारदर्शकता आणि जबाबदारी आपण पाहूयात. या डिजिटल व्यवस्थेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे पारदर्शकता. शेतकरी घरबसल्या आपल्या सर्व आर्थिक व्यवहारांची माहिती मिळवू शकतात. यामुळे सरकारी योजनांमध्ये पारदर्शकता वाढते आणि भ्रष्टाचार रोखता येतो. शेतकऱ्यांना आता कोणत्या तारखेला किती रक्कम मिळाली, कोणत्या योजनेअंतर्गत ती मिळाली आणि त्यांची अचूक तपासणी करता येते. हे माहिती तंत्रज्ञानाचे योग्य वापराचे उत्तम उदाहरण आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना मिळणार आहे. ते आपल्या गरजेनुसार निर्णय घेऊ शकतील आणि त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी योग्य ते पैसे खर्च करू शकतील. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणार आहे आणि त्यांना अधिक आर्थिक स्थिरता मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होत आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शक आणि प्रभावी सेवा पुरवणे हे आधुनिक शासनाचे लक्षण आहेत. या योजनेमुळे शेतकरी अधिक सक्षम आणि स्वावलंबी होतील आणि त्यांचे आर्थिक जीवन अधिक मजबूत होईल. सरकारच्या या पुढाकाराचे सर्व शेतकऱ्यांनी स्वागत करावे आणि या सुविधेचा योग्य वापर करावा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.